एका छोट्याशा गावात सिया नावाची मुलगी राहत होती. तिचं आयुष्य अगदी साधं होतं. कॉलेज, घर आणि तिचं आवडतं पुस्तक वाचणं. ती लाजरी, शांत आणि तिच्या डोळ्यात स्वप्नांची चमक होती. गावातल्या इतर मुलींपेक्षा ती वेगळी होती, कारण तिला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं होतं. त्याच गावात आरव नावाचा मुलगा राहत होता. तो सगळ्यांचा लाडका, हसतमुख आणि खेळकर स्वभावाचा. पण त्याच्या मनात मात्र एक गंभीरपणा होता. बाहेरून तो खूपच खुशाल चेंडू दिसायचा, पण आतून तो प्रामाणिक आणि संवेदनशील होता. दोघांची पहिली भेट अगदी साधी पण अनोखी झाली. एका सकाळी सिया कॉलेजला जायला निघाली. घाईत होती ती. तिच्या हातातून पुस्तक खाली पडलं तेव्हा आरवने पटकन ते उचलून तिला दिलं. त्या क्षणी फक्त दोन शब्द झाले, thank you आणि welcome. पण या दोन शब्दांची देवाणघेवाण आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू झाला. पुढचे काही दिवस ते रोज एकाच बसमध्ये भेटू लागले. सुरुवातीला फक्त नजरा मिळायच्या, नंतर हलकंसं हसू आलं. थोड्या वेळात गप्पाही सुरू झाल्या. खिडकीतून वाहणारा वारा, बसच्या खडबडीत रस्त्यांचा आवाज आणि त्यांच्या गप्पा, हे सर्व त्यांच्या दिवसांचा सगळ्यात गोड भाग बनला. सियाला आरवच्या आत्मविश्वासाचं आकर्षण वाटलं. तो नेहमी तिचं ऐकून घेत असे. तो तिच्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देत असे. आरवला मात्र सियाच्या डोळ्यातील निरागसता आवडायची. तिच्या हसण्यात एक वेगळंच शांत सुख होतं. हळूहळू दोघं एकमेकांच्या जवळ येऊ लागले. सिया तिची स्वप्न आरवसोबत शेअर करू लागली. तिला डॉक्टर व्हायचं होतं, लोकांसाठी काहीतरी करायचं होतं. आरवने सांगितलं, त्याला इंजिनियर बनून काहीतरी नवं घडवायचं आहे. स्वप्न वेगळी होती, पण दोघांच्या प्रवासाला मात्र एकत्र जुळू लागलं. एका पावसाळी दुपारी बस थांबली होती. खिडकीतून पावसाचे थेंब आत येत होते. त्या क्षणी सियाने पहिल्यांदा आरवच्या खांद्यावर डोकं ठेवलं. आरव काही बोलला नाही, फक्त हलकं हसला. पण दोघांना जाणवलं, ही फक्त मैत्री राहिलेली नाही, ती काहीतरी वेगळीच भावना आहे. कॉलेजच्या काळात दोघांनी खूप आठवणी केल्या. निकाल लागल्यावर एकत्र साजरे केलेले क्षण, अपयशात एकमेकांना धीर देणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं आणि पुन्हा मिटवणं. हळूहळू त्यांचं बंधन सगळ्यांच्या लक्षात येऊ लागलं. गावातल्या लोकांमध्ये त्यांच्या नात्यांची चर्चा व्हायला लागली, पण त्यांना त्याचं फरक पडलं नव्हतं. त्याच्यासाठी जग म्हणजे फक्त दोघं होतं. कॉलेज संपल्यानंतर मात्र आयुष्याच्या वाटा वेगळ्या झाल्या. सिया शहरात जाऊन डॉक्टर होण्यासाठी शिक्षण घेऊ लागली. आरव इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला. अंतर वाढलं, पण मनाने ते अजून जवळ होते. फोनवर, पत्रांवर, कधी एखाद्या लहानशा भेटीत त्यांचं प्रेम वाढत राहिलं. दोघं खूप कष्ट घेत होते, पण एकमेकांसाठी धीर देत होते. कधी तासनतास गप्पा होत, कधी एका शांततेत एकमेकांची आठवण होत. वर्ष गेली. सिया एक चांगली डॉक्टर झाली. आरव इंजिनियर झाला आणि मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली.
दोघांचं करिअर सुरू झालं होतं, पण वेळ कमी मिळत होता. तरीही जेव्हा ते भेटायचे तेव्हा पुन्हा तीच जादू परत यायची. बस, खिडकी, वारा आणि त्यांचं गप्पांमध्ये हरवलेलं जग. एकदा एका संध्याकाळी आरव आणि सिया गावात परतले होते. मंदिराच्या पायऱ्यांवर दोघं शांत बसले होते. आरव खूप गंभीर दिसत होता. सियाने विचारलं, काय झालं? आरव म्हणाला, आयुष्याचा प्रवास खूप मोठा आहे सिया. आपण इतका वेळ एकत्र चाललो आहोत. उरलेलं आयुष्यही माझ्यासोबत चालशील का? सियाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला उत्तर द्यायचं नव्हतं, पण फक्त तिचं हसू पुरेसं होतं. तिने हलकेच मान डोलावली आणि आरवचा हात हातात घेतला. त्या क्षणी मंदिराच्या घंटा वाजल्या, जणू देवाने त्यांच्या प्रेमाला आशीर्वाद दिला. त्या दिवसानंतर त्यांचं नातं अधिकृत झालं. गावात, कुटुंबात सर्वत्र त्यांचं स्वागत झालं. त्यांनी एकमेकांसोबत आयुष्य सुरू केलं. सुख, दुःख, आव्हान, आनंद सगळं एकत्र अनुभवायला सुरुवात केली. त्यासाठी प्रेम म्हणजे फक्त मोठे क्षण नव्हते, तर रोजच्या छोट्या गोष्टी होत्या. सकाळी एकत्र चहा घेणं, रात्री गप्पा मारणं, थकलेल्या दिवशी एकमेकांना धीर देणं. आजही ते दोघे कधी गावातल्या बसमध्ये बसतात, खिडकीजवळ बसून वारा अनुभवतात, कारण त्यांच्या प्रेमाची सुरुवात तिथून झाली होती आणि त्यांच्यासाठी प्रेमच खरं अर्थ होतं. साधेपणा, विश्वास आणि एकमेकांची.